Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या परिसरात फायटर जेटमधून पडून जमिनीमध्ये सात फुटांवर रुतून बसलेला जिवंत बॉम्ब लष्कराकडून निकामी करण्यात आलाय. या संदर्भात खासदार निलेश लंके यांनी लष्करी अधिकाऱ्यांच्या बैठकीत हा बॉम्ब निकामी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या सूचनांची दखल घेत लष्कराकडून एक मे रोजी हा बॉम्ब निकामी करण्यात आला. वरवंडी येथे फायटर विमानातून हा बॉम्ब पडून जमिनीमध्ये रुतल्यानं शेतकऱ्यांच्या जलवाहिन्या फुटल्या. त्यामुळे शेतामधील पिके जळण्याची वेळ आली होती. सात दिवस उलटूनही बॉम्ब हटवण्यासंदर्भात काहीही कारवाई झाली नव्हती. खासदार निलेश लंके यांच्या ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी स्टेशन कमांडर आणि लष्करी अधिकाऱ्यांसमेत पार पडलेल्या बैठकीत हा बॉम्ब निकामी करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. या बैठकीत नागरिकांनाही सहभागी करून घेण्यात आलं होतं. सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना करण्याचं यावेळी मान्य करण्यात आलं होतं. एक मे रोजी लष्करी तज्ज्ञांच्या पथकानं हा जिवंत बॉम्ब सुरक्षितपणे काढून तो आपल्या ताब्यात घेतला. हा बॉम्ब निकामी असल्याची माहिती स्टेशन कमांडर यांनी खासदार लंके यांना दिली. हा बॉम्ब निकामी करण्यात आल्यानं परिसरातील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून एक संभाव्य आपत्ती टळली आहे. या घटनेनंतर लष्करी हद्दीतील समस्या, शैक्षणिक गरजा आणि मंदिर विकास आदी प्रश्नांवरही लवकरच तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.